नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या Take vidya या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण शेवटच्या आठवड्यामध्ये जी आकारिक मूल्यमापन चाचणी घेणार आहोत त्या चाचणीचे पेपर्स म्हणजेच प्रश्नपत्रिका या सत्रासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावीच्या सर्वच प्रश्नपत्रिका उत्तरासहित बघणार आहोत. सुरुवात करूया मराठीच्या प्रश्नपत्रिकेला. प्रश्न क्रमांक 1, खालील शब्दांना ता, पणा, वा, की हे प्रत्यय लावून भाववाचक नामे तयार करा. यासाठी 4 गुण आहेत. 4 शब्द इथे दिलेले आहेत. सुंदर, सुंदरता, प्रामाणिक, प्रामाणिकपणा, गोड, गोडवा, पाटील, पाटीलकी. प्रश्न क्रमांक 1 मधीलच ब हा प्रश्न, खालील शब्दांसाठी मराठी शब्द लिहा. हॉटेल, खानावळ, पेशंट, रुग्ण, विंग, पंख, कार, वाहन. यासाठी सुद्धा 4 मार्क आहेत. यानंतर प्रश्न क्रमांक 2, समान अर्थाचे शब्द लिहा. रात्र, रात्र या शब्दाला समानार्थी शब्द रजनी किंवा निशा. यानंतर आभाळ, गगन, या ठिकाणी आपण अंबर, आकाश असं सुद्धा लिहू शकतो. मी इथे गगन हे उत्तर लिहिलेलं आहे. वारा, पवन, अनिल यासारखे शब्द तुम्ही इथे लिहू शकता जे समान अर्थाचे शब्द आहेत. यानंतर प्रश्न क्रमांक 3, डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्याबद्दल खालील मुद्द्यांच्या आधारे माहिती लिहा. अ, पूर्ण नाव. APJ Abdul Kalam यांचं पूर्ण नाव आपल्याला इथे लिहायचं आहे अबुल पाकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम. यानंतर यांच्या आई वडिलांचं नाव आपल्याला इथे लिहायचं आहे. आईचं नाव आशी अम्मा आणि वडील जैनुलाब्दीन मारकायर. यानंतर यांची जन्मतारीख आपल्याला इथे लिहायची आहे 15/10/1931, म्हणजेच 15 ऑक्टोबर 1931. जन्मगाव रामेश्वरम जे तामिळनाडूमध्ये आहे. या ठिकाणी आपण मराठीचा पेपर पाहिलेला आहे. आता आपण पुढील विषयाकडे वळू. आकारिक चाचणी 1, विषय हिंदी, कक्षा छठी, अंक 15, समय 1 घंटा. पहला प्रश्न, रिक्त स्थानों की पूर्ति करो. नहीं कुछ, यहाँ पर रिक्त स्थान है, यहाँ पर फिकर हमें लिखना है. पहर, दो पहर क्या.
3, गिरी धम्म से फिर चढ़ी आम ऊपर, हिलाया झुलाया गिरी पर न कलसी। यहाँ पर प्रिंटिंग मिस्टेक था। अब दूसरा प्रश्न, निम्नलिखित प्रश्नों के उत्तर एक वाक्य में लिखिए। 1, गांव के पास क्या लगा हुआ था? गांव के पास पुस्तक मेला लगा हुआ था। पोटली किस रंग की थी? पोटली लाल रंग की थी। अलसी सिर पर क्या लेकर खड़ी है? अलसी सिर पर कलसी लेकर खड़ी है। इस तरह से इन प्रश्नों के उत्तर हमें एक वाक्य में लिखने हैं। अगला प्रश्न अ, प्रश्न 2 में अ, समानार्थी शब्द लिखिए। 1, सखा, सखा मतलब मित्र। 2, वृक्ष, वृक्ष का दूसरा नाम होगा पेड़। और भगिनी मतलब बहन। 2 में से ब प्रश्न, लययुक्त शब्द लिखिए। बावली, सावली, अलसी, कलसी, सरसों, बरसों। और आखिरी वाला जो प्रश्न है वो है, बड़े होकर आप क्या बनना चाहते हो? ये प्रश्न आपको खुद लिखना है। यहाँ पर आप लिख सकते हैं कि बड़ा होकर मैं इंजीनियर बनना चाहता हूँ, या बड़ा होकर मैं डॉक्टर बनना चाहता हूँ, गरीबों की सेवा करना चाहता हूँ, या और कुछ आपके मन में है जो आपको अच्छा लगता है वो आप यहाँ पर लिख सकते हैं। पहले प्रश्न के लिए 4 अंक है, दूसरे प्रश्न के लिए 3 अंक है, तीसरा प्रश्न 3 अंक, चौथा 3 और सबसे आखिरी वाले के लिए 2 अंक रखे गए हैं। इस तरह से कुल मिला के 15 अंक की ये चाशनी है। चलते हैं इंग्लिश के क्वेश्चन पेपर की तरफ। Formative evaluation test 1 2024-25, subject English, class 6th, time 1 hour, marks 15, students name, school name और डेट। अब सबसे जो फर्स्ट क्वेश्चन है वो है read the passage carefully and answer the question. सबसे पहले पैसेज पढ़ेंगे। One day a wild boar was sharpening his tusk against the bark of tree. He was doing it carefully. There lived a fox in the same forest. He was always looking for a chance to make fun of other animals in the forest. When he saw the wild boar, he decided to tease him. He began to walk around the trees, looking left and right and up and down. He also began to act as if he was really scared, but the boar did not pay any attention to him. He kept right on his work.
यावर प्रश्न विचारलेले आहेत. First, write the names of animals in the given passage. पॅसेजमध्ये जे ॲनिमल्सचे नावं आलेले आहेत, a wild boar and a fox. Then second, what was boar doing? The boar was sharpening his tusk against the bark of tree. Third, who was looking for a chance to make fun of other animals? A fox was looking for a chance to make fun of other animals. Question number 2, put the following words in alphabetical orders, 4 marks. First, whiskers, mane, paw, nose. यहाँ पर M सबसे पहले आता है, hence यहाँ पर M, M, mane, then N, nose, paw and whisker last में. Second, tusk, tail, stomach and back. तो यहाँ पर बैक, स्टमक, टेल, टस्क ऐसे लिखना है. Question number 3, match the words or phrase in A and B. Column A, column B. Happy, close, day, away. यहाँ कॉलम बी में इनके अपोजिट वर्ड्स दिए हैं, night, near, sad and open. So happy versus sad, close versus open, then day, night and away, near. यहाँ पर प्रिंटिंग मिस्टेक है, अगर हमें pdf लगता है तो उसमें हम करेक्ट करके ऐसे पेपर आपको प्रोवाइड कर सकते हैं. यहाँ पर इंग्लिश का पेपर हमने कंप्लीट कर लिया है. अगला पेपर है गणित. गुण 15, इयत्ता सहावी, वेळ 1 तास. प्रश्न क्रमांक 1, रिकाम्या जागा भरा. 90 अंशाच्या कोनाला रिकामी जागा म्हणतात काटकोन. सरळ कोनाचे माप 180 अंश असते. पूर्ण कोनाचे माप 360 अंश असते. यानंतर प्रश्न दुसरा, जोड्या लावा. अ गट, ब गट. आता ही जी आहे ही रेषा आहे, आपण इथे क लिहिलेला आहे. यानंतर हा रेषाखंड ड, याला प्रतल म्हणतात ब, आणि ही रेष जी समोर जाते एकाच बाजूने ज्याला बाण आहे त्याला म्हणतात किरण. 4 अंक आहेत इथे आणि वरच्या रिकाम्या जागांना 3 अंक. यानंतर प्रश्न क्रमांक 3, खालील चौकटीत लहान मोठा बरोबर या चिन्हापैकी चिन्ह लिहा. ऋण 4 आणि 5 यापैकी मोठा कोण तर 5 चिन्ह आपल्याला अशा प्रकारे लिहायचं आहे. यानंतर दुसरा अधिक 9 अधिक 9, दोन्हीकडे सारखं असल्यामुळे इथे बरोबरचं चिन्ह येणार. यानंतर तिसरा 6 आणि ऋण 3, तर ऋण ही संख्या कधीही लहान असते, त्यामुळे 6 इथे मोठा आणि 4मध्ये ऋण 6 आणि 0. तर आपण संख्या रेषा पाहिली तर 0 नंतर ज्यावेळेस आपण लेफ्ट साईडला जातो त्यावेळेस 6 ऋण 6 येतात, तर संख्या या तिकडे कमी कमी होत जातात डाव्या साईडला, त्यामुळे इथे 0 हा मोठा येणार. प्रश्न क्रमांक 4, बेरीज करा. कुठलेही 2 आपल्याला करायचे आहेत 2 मार्कासाठी. मी इथे तीनही करून दाखवलेले आहेत. 9 अधिक ऋण 3, ऋण 3 9मधून गेल्यास इथे उरतात धन 6. आपण लिहित नाही परंतु समजण्यासाठी मी लिहिलेलं आहे इथे. यानंतर ऋण 7 अधिक 2, तर ऋणसंख्येतून धनसंख्या काढली तर इथे मोठ्या संख्येचं चिन्ह येणार ऋण 5 आणि ऋण 8 अधिक 0 म्हणजेच ऋण 8. यानंतर जो शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, कोन ABC हा कोणताही एक कोन काढा, त्या कोनाचा दुभाजक काढा. यासाठी ते आपल्याला जागा जरी नसली तरी इथे आपण हा कोन दुभाजक जो आहे तो या पेपरच्या मागील पानावर काढू शकतो. त्याला 3 गुण आहेत. रफ आकृती आपण इथे काढू. सर्वात आधी आपल्याला ABC हा कोन काढून घ्यायचा आहे. कुठल्याही मापाचा काढला तरी चालेल, कारण इथे कोन दिलेला नाही. याला आपण ABC हे नाव दिलं. या कोनाचा कोन दुभाजक काढायचा आहे. त्यासाठी आपल्याला कंपासमध्ये काही अंतर घेऊन याप्रमाणे इथे एक आर्क मारायचा आहे आणि आर्क मारल्यानंतर परत लोखंडी टोक या एका पॉईंटवर ठेवायचं. याला आपण या 2 पॉईंटला नाव देऊ, समजा P आणि Q. परत एक टोक आपण या लोखंडी टोक P वर ठेवलं तर इथे एक आर्क आपल्याला मारायचा आहे आणि अंतरामध्ये बदल न करता तेच टोक आपण इथे ठेवलं लोखंडी टोक आणि इथून एक आर्क मारला तर आपल्याला अशा प्रकारे इथे कोन दुभाजकाची आकृती मिळते. आणि नंतर आपल्याला या मधल्या पॉईंटमधून ही रेष काढायची आहे. इथे एक जो पॉईंट आहे याला आपण R नाव देऊ. अशा प्रकारे आपल्याला कोन दुभाजक काढता येईल. मागील पेजवर तुम्ही काढू शकता. इयत्ता सहावी सामान्य विज्ञान आकारिक मूल्यमापन चाचणी क्रमांक 1 गुण 15. प्रश्न क्रमांक 1 अ, आपत्कालीन संपर्क दूरध्वनी क्रमांक लिहा. पोलीस 100, अग्निशमन दल 101, रुग्णवाहिका 102, आपत्ती नियंत्रण कक्ष 108. या ठिकाणी या प्रश्नाला 4 गुण द्यायचे आहेत. यानंतर प्रश्न क्रमांक 1 मधील ब, कोण कशाच्या सहाय्याने श्वसन करतो? 1 मासा, कल्ले आणि साप फुफ्फुसांच्या सहाय्याने श्वसन करतो. 2 गुण.
प्रश्न क्रमांक दुसरा अ, सांगा मी कोणाशी जोडी लावू. या ठिकाणी अ गट आणि ब गटाच्या जोड्या आपल्याला जुळवायच्या आहेत. अ, आ, ई. 1, 2, 3. उभयचर बेडूक जो पाण्यामध्ये आणि जमिनीवर सुद्धा राहतो. पृष्ठवंशीय म्हणजे ज्याला पाठीचा कणा आहे ती जोडी लागते माकडासोबत आणि खवले असणारे साप. यानंतर प्रश्न 2 मधील ब, 2 नावे लिहा. वृक्षांची 2 नावे, आंबा, कडुलिंब, साग. यानंतर वेल, काकडी, भोपळा, कलिंगड, द्राक्षे अशी नावे तुम्ही लिहू शकता. यानंतर सपुष्प वनस्पती म्हणजे ज्या वनस्पतींना फुले येतात, गुलाब, सदाफुली, जास्वंद इत्यादी. प्रश्न क्रमांक 3, खालील शब्दांची एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. विजेच्या बल्बमध्ये कोणता वायू वापरतात? विजेच्या बल्बमध्ये अर्गॉन वायू वापरतात. सजीवांना श्वसनासाठी कोणता वायू उपयोगी आहे? ऑक्सिजन हा वायू सजीवांना श्वसनासाठी उपयोगी आहे. 3. फ्लॅश फोटोग्राफीमध्ये कोणत्या वायूचा उपयोग करतात? फ्लॅश फोटोग्राफीमध्ये झेनॉन वायूचा उपयोग करतात. या ठिकाणी सामान्य विज्ञानचा पेपर आपण उत्तरासहित बघितलेला आहे. आता बघू सामाजिक शास्त्र. याचे गुणसुद्धा 15, इयत्ता सहावी. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. मौखिक परंपरेने कोणते साहित्य जतन करून ठेवलेले आहेत? ओव्या, लोकगीते, लोककथा इत्यादी साहित्य जतन करून ठेवलेले आहेत. यानंतर 2, भौतिक साधनांची नावे लिहा. किल्ले, लेणी, नाणी, नोटा. दोनच लिहायचे आहेत आपल्याला. त्यानंतर प्रश्न तिसरा, 2 मौखिक साधनांची नावे लिहा. ओव्या, अभंग, लोकगीते. 4. आपल्या मूलभूत गरजा कोणत्या? अन्न, वस्त्र, निवारा ह्या आपल्या मूलभूत गरजा आहेत. प्रश्न क्रमांक 2, हडप्पाकालीन लोक जीवनाची माहिती खालील दिलेल्या तक्त्यात लिहा. हडप्पाकालीन जीवनामध्ये मुख्य पिके कुठली घेतल्या जायची आणि त्यांचा पोशाख कसा असायचा? गहू, सातू, नाचणी आणि पोशाख त्यांचा गुडघापर्यंतचे वस्त्र आणि उपरणे. या ठिकाणी याला 5 गुण आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. ताजमहल रिकामी जागा शहरात आहे, आग्रा. पृथ्वी गोलावरील अक्षवृत्त व रेखावृत्त यांच्यामुळे वृत्तजाळी तयार होते. रेखावृत्ते अर्धवर्तुळाकार असतात. प्रश्न चौथा, त्रिमितीय साधने म्हणजे काय? उदाहरणे द्या. त्रिमित साधने म्हणजे लांबी, रुंदी, उंची असलेला पृष्ठभाग. ज्या साधनांची लांबी, रुंदी आणि उंची दर्शविली जाते त्याला त्रिमित साधने म्हणतात. आणि उदाहरणे द्यायची झाल्यास डस्टर, डबा, पेला इत्यादी. इयत्ता सहावी आकारिक मूल्यमापन चाचणी क्रमांक 1 याच्या प्रश्नपत्रिका उत्तरासहित बघितलेल्या आहेत.